बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समिती पूर्णाच्या वतीने 77वा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन व श्रीलंका येथील अनाकारिक धर्मपाल यांची 160वी जयंती व रामास्वामी पेरियार यांची जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन संयुक्तपणे साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळच्या सत्रात तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण पूर्णा येथील पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर दुसऱ्या सत्रात वरील महापुरुषांची जयंती तथा स्मृतिदिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो व भंते पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी हिंदुस्तान पेट्रोलियमचे चेअरमॅन मधुकर इंगोले यांची प्रमुख वक्ते म्हणून उपस्थिती होती. तर यावेळी आदिनाथ इंगोले, रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, यादवराव भवरे, नामदेव राजभोज, गटनेते उत्तमभैया खंदारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, अमृत मोरे, वंचित बहुजन आघाडीचे दादाराव पंडित, तुकाराम ढगे, शिवाजी थोरात, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे, विजय बगाटे, साहेबराव सोनले, त्र्यंबक कांबळे, बाबाराव वाघमारे, संभाजी गायगोदने, प्राचार्य केशव जोंधळे आदींची उपस्थिती होती. तर यावेळी राहुल धबाले, राम भालेराव, सूरज जोंधळे, चरण जगताप आदींनी परिश्रम घेतले.
बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समिती पूर्णा या संस्थेच्या विद्यमाने आज बुद्धविहार पूर्णा येथे डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 77वा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन व तसेच आजच्या दिवशी श्रीलंकेचे अनागारिक धम्मपाल यांचीसुद्धा जयंती होती. त्याचप्रमाणे भारतामध्ये आदर्श चळवळीचे महापुरुष म्हणून रामास्वामी पेरियार यांच्याकडे सुद्धा बघितल्या जातं, यांचीसुद्धा जयंती होती. आणि त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आयुष्यमान पुत्र आदरणीय भैयासाहेब आंबेडकर यांचासुद्धा आज स्मृती दिवस होता. असा सर्व एकंदरीत कार्यक्रमाचं नियोजन आज पूर्णाच्या बुद्धविहारामध्ये करण्यात आलं होतं. सकाळी ठीक तिरंग्या ध्वजारोहण आदरणीय आमच्या पूर्णा पोलीस स्टेशनचे PI Vilasji Gobade साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. जी जी पत्रकामध्ये नमूद केलेली प्रमुख अतिथी होती त्यामध्ये नामदेवराव राजभोज साहेब, यादवरावजी भवरे साहेब हे सुद्धा ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आजच्या धम्मपाल अनागारिकांच्या जयंतीच्या निमित्ताने, रामास्वामी पेरियारच्या जयंतीच्या निमित्ताने आदरणीय पुणे येथील इंजिनियर मधुकरजी इंगोले यांना निमंत्रित केलं होतं. ते सुद्धा उपस्थित राहून उपस्थित सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व उपासक उपासिकांना त्यांनी यथोचित मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आजचा कार्यक्रम एक आदर्शवादी विचारांचा कार्यक्रम होता. हे ज्या लोकांनी आपलं आयुष्य समाज हितासाठी खर्ची केलं तर त्यांचा एक थोडासा आपण आदर्श, त्यांच्या त्यागाचा, त्यांच्या समर्पणाचा एक आचारविचार आपल्या लोकांमध्ये रुजावा या दृष्टीनं प्रबोधनात्मक हेतूनं कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन करण्यात आलं होतं. आणि अतिशय उत्तमरित्याने मोठ्या संख्येनं उपासक आणि उपासिकांचा वर्ग, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते आणि चांगल्या हासीमेळीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आयुष्यमान संदीप ढगे यांच्याकडून सुद्धा व गौतम नेर्लीकर यांच्याकडून सुद्धा समस्त उपस्थित उपासक उपासिकांना फराळ पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आणि उत्तमरित्या हा कार्यक्रम संपन्न झाला. परत एकदा आपण अंधश्रद्धेच्या आपण अतिशय जी काही खालच्या विचाराची विचारसरणी असते त्याला सोडून देऊन आपलं जीवन जगावं हेच महापुरुषांचा आदर्श विचार असतो. आपण तो ध्यानीमनी घेत आपण जीवन जगावं असंच नम्र आवाहन या निमित्ताने करतो. सर्वांना धन्यवाद.